सर्वप्रथम उद्या होऊ घातलेला जो पत्रकार दिन आहे, हा याला फार मोठी ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. आपल्याला माहिती आहे की बाळशास्त्री जांभेकरांनी अठराशे बत्तीसला दर्पण या पत्रिकेद्वारे एक पत्रकारितेचा, भारतीय पत्रकारितेचा पाया रोवला आणि त्याची एक मोठी परंपरा आहे. तोच दिवस आपण सगळे साजरा करतो. म्हणजे पत्रकारिता पुरस्कार या कार्यक्रमाच्या संपन्न करण्यासाठी उपस्थित असलेले खास सांगलीहून आलेले सिद्धार्थ भोकरे साहेब, प्रदेशाध्यक्ष डिजिटल मीडिया, मनीषजी केत प्रदेशाध्यक्ष, त्यानंतर जी आणि त्यांची सर्व टीम मला वाटतं महाराष्ट्रभरातून आलेले आहेत. सर्वदूर महाराष्ट्रात पसरलेले जे पत्रकार आहे हे आलेले आहेत. आणि ही जी संघटना आहे पत्रकारांची, one of the biggest body आहे आणि त्याचं सगळे आपण प्रतिनिधित्व करताय, या सगळ्यांचं स्वागत. सर्वप्रथम आज या अनुषंगाने जे काय पुरस्कार दिले जात आहेत, आपण देणार आहोत, या सर्व पुरस्कार प्राप्त पत्रकारांचं मी अभिनंदन करतो. तुमच्या सर्वांसाठी एकदा टाळ्या झाल्या पाहिजेत, कारण आपल्याला माहिती आहे की पत्रकारिता हे चौथा स्तंभ आहे लोकशाहीचा. आपण वारंवार ते म्हणतो, त्यामुळे कधी कधी वारंवार वापरलेले वाक्य गुळगुळीत होतात, परंतु याच्या मागची जी भूमिका आहे किंवा जबाबदारी ही फार मोठी आहे. आणि तुम्ही ज्या पद्धतीने प्रशासनाचे किंवा शासनाचे इयर अँड आईज आहेत आणि त्या पद्धतीने फीडबॅक व्हॉट्सअप मीडिया आहे, प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे, या सगळ्या इनपुटचा फायदा होतो. निश्चितपणे बऱ्याचदा असं पण होतं की काही गोष्टी फिल्टर कराव्या लागतात. कधी कधी ती समाजात होणाऱ्या सगळ्या घटकांची घटनांची एक लिटमस टेस्ट असते आणि आपल्याला त्यामधून खूप सारा एक आशय आहे तो मिळत असतो. आणि जे चेक्स अँड बॅलन्सेस आहेत ते इफेक्टिव्हली जर करायचे असतील तर पत्रकारितेचा स्तंभ मजबूत झाला पाहिजे. आणि ही जी परंपरा आहे आपण ती पालन करतो आणि दरवर्षी हे पत्रकार पुरस्कार वगैरे देतो, तर मला वाटतं की फार कौतुकाची थाप आहे, एक रिकग्निशन आहे आणि अशा रिकग्निशन मधून आपल्याला चांगलं काम करायचं परत बळ मिळतं. तर हा कार्यक्रम खूप नेटका आटोपशीर आपण आयोजित केलेला आहे आणि त्यासाठी खूप दिग्गज या क्षेत्रातले उपस्थित झालेले आहेत. मला वाटतं की हा सगळ्यांचा हुरूप वाढवणार आहे. मी तुमच्या प्रयत्नांना असंच पाठबळ देतो, शुभेच्छा देतो आणि भविष्यामध्ये निश्चितपणे आपण सगळे मिळून एकत्र चांगलं काम करू, करत राहू. परत एकदा मला आपण या ठिकाणी आमंत्रित केलं. मला दुसरी एक इलेक्शनची मीटिंग असल्यामुळं जरी जायचं असेल तरी ही जी असोसिएशन आहे ही अशीच राहील याची मी आपल्याला ग्वाही देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.